मी या परिसर म्हणजे या सतखेडा गावात एक रहिवासी आहे आणि आज या मोठी वावडूद येथे आषाढी निमित्त, आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी एक मोठं भव्य असं एक विठ्ठल मंदिर आहे आणि या ठिकाणी.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे 6 जुलै म्हणजे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी निमित्त वागळूद तालुका धरणगाव जिल्हा जळगाव या ठिकाणी मोठी यात्रा भरत असते. पूर्ण पंचक्रोशीत म्हणजे थडीवरती ही यात्रा खूप प्रसिद्ध आहे. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकत नाही ते त्या ठिकाणी सुंदर असं जे विठ्ठल मंदिर आहे त्या ठिकाणी दर्शन घेऊ शकतात. तर आपण आता जाणार आहोत वागळूद तालुका धरणगाव जिल्हा जळगाव आणि अगोदर सतखेड्याला पण आपण जाणार आहोत माझ्या गावाला. तर चला तर मित्रांनो, आता जाऊया आपण यात्रा पाहण्यासाठी वागळूद तालुका धरणगाव जिल्हा जळगाव या ठिकाणी.
4 दिवस.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, हा जो रस्ता आहे, आता आम्ही उखडवाडी गावाजवळ आहे, तालुका धरणगाव जिल्हा जळगाव. आणि आता या दिशेने आम्ही आता सोनवद लागेल, गोपाल पाटील सरांची सासरवाड. आणि सोनवद मार्गे आम्ही आता जातोय वागळूद तालुका या ठिकाणी. आणि निमित्त आहे आषाढी एकादशी निमित्त वागळूद तालुका तालुका धरणगाव जिल्हा जळगाव या ठिकाणी मोठी यात्रा भरत असते. आणि ती यात्रा पाहण्यासाठी, सुंदर अशी यात्रा पाहण्यासाठी मी आणि माझ्यासोबत आहेत दिग्विजय पाटील सर माचलेकर. आता आम्ही निघालेलो आहे, तुम्ही पाहू शकतात. आता आम्ही सोनवद तालुका धरणगाव जिल्हा जळगाव या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकतात व्हिडिओच्या माध्यमातून.
आमच्या गावाची प्रसिद्ध हॉटेल म्हणजेच अंजनी गार्डन तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.
आता चोपड्यापासून निघालेले भाविक आता हे मनोज पाटील त्यांच्या गावी आलेले आहेत, सतखेडा येथे आलेले आहेत. येथे 5 मिनिटाच्या चहा पाणीनंतर ते परत वागळूद येथे, हा मी पण त्यांच्या बरोबर आता निघतोय आहे. एकादशी निमित्त माझे बी दर्शन होईल आणि त्यांनी काही तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तेथे गेल्यावर मग आम्ही तेथे एक व्हिडिओ बनवू. तर असे चोपड्यापासून जर हे दोघं भाविक तेवढी श्रद्धा असेल म्हणजे त्याच्या ते जाण्यासाठी सुद्धा एक खरं प्रेम लागतं किंवा एक भावना लागते. आणि ते
मित्रांनो, फायनली आपण आता वागडूद, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव या फाट्यावर आलेलो आहे. चला तर मग आता यात्रा पाहण्यासाठी.
मी या परिसर म्हणजे या सतखेडा गावाचा एक रहिवासी आहे आणि आज या मोठी वागळूद येथे आषाढी निमित्त, आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी एक मोठं भव्य असं एक विठ्ठल मंदिर आहे आणि या ठिकाणी या आषाढीच्या एकादशीच्या दिवशी त्या निमित्ताने एक मोठी येथे यात्रा भरली जाते. तर त्या निमित्त एक भाविक म्हणून आणि एक दर्शन घेण्यासाठी आम्ही येथे आलेलो आहे. तर तुम्ही हे पाहू शकता या ठिकाणी हे एवढ्या एवढ्या मोठ्या संख्येने येथे भाविक उपस्थित राहतात आणि दिवसेंदिवस या यात्रेचे स्वरूप वाढत आहे आणि मला तरी असं वाटते की अजून याच्या पुढे जास्त होईल असं मी तर आम्ही पंढरपूर काही पाहिलं. चला हे पहा तुम्ही येथे सगळं स्टॉल वगैरे. हा, आणि त्यातल्या त्यात थोडासा पाऊस असल्यामुळे, पाऊस जोरात नाही, पाऊस असं धीरे धीरे आहे, परंतु त्याच्यामुळे थोडंसं काही गोष्टी काही डिस्टर्ब होऊन जातात. तर ह्या असे या ठिकाणी हे यात्राचे स्वरूप. चला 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 चला, हे पाहू शकता तुम्ही या ठिकाणी हा या तुम्ही गर्दी पाहू शकता. आमच्या तर मंदिरापर्यंत जाणं सुद्धा शक्य नाही आहे, परंतु आम्ही तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी काही फराळाचे पदार्थ किंवा काही खाण्यासाठी लोक घेत असतात, खात असतात. असे या ठिकाणी असे स्टॉल लागलेले असतात. यावर्षी थोडं प्रमाण त्यांचं थोडंसं जास्त झालेलं आहे आणि मला तरी असं वाटतंय की आता हे प्रमाण वाढतच जाईल, कारण दिवसेंदिवस येथे चांगल्या प्रकारे लोकांचा, भाविकांचा, तसेच खास करून गावकरी आणि हे वय 2 दिवसापासून अगदी सर्व तयारी वगैरे आणि यात्रा सुखरूपपणे कशी पार पाडता येईल, लोकांची कशी सेवा करता येईल, असं त्यांचं त्या गावकऱ्यांचं नियोजन असतं आणि ते नियोजन अगदी चांगल्या प्रकारे पार पाडतात. तर एकंदरीत ते सांगायचं झालं तर सर्व गावं या ठिकाणी, हे वागळूद गाव या ठिकाणी सर्व सहकारी भाविक असतात. तसेच तुम्ही पाहू शकता इकडे काही स्टॉल लागलेले आहे, काही महिला मंडळ काहीतरी खरेदी वगैरे करतात. तसं हे या ठिकाणी एक मोठा एक स्वरूप येतं या ठिकाणी त्या मंदिराला, या परिसराला. तसे हे भाविक दुरून काही पायी, काही गाड्यावर, काही मोटरसायकल, तसे या ठिकाणी रस्त्याची सुद्धा चांगली गावकऱ्यांनी सुविधा केलेली आहे. आणि हे भव्य दिव्य मंदिर चांगलं असं या ठिकाणी आहे. हे पहा किती स्टॉल लागलेले आहे. आणि <clears throat> तर ज्यावेळी हे मंदिर उभारण्यात आलं, तर असं वाटतं 25-30 वर्षापूर्वी हे मंदिर, आता आम्ही इथे ते जाऊ शकत नाही. 25-30 वर्षापूर्वी या ठिकाणी हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. तिथे काही भाविक मंडळी किंवा काही नेता मंडळी तिथे काहीतरी एक मंदिरासाठी काही दान वगैरे देतात, काही देणगीदार सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होतात. आणि अशा प्रकारे इथे हे भव्य दिव्य असं मंदिर उभारण्यात आलं.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात वेगवेगळ्या प्रकारची दुकानं, खाद्यपदार्थ असतील, खेळणी असतील, नंतर मुलांसाठी विविध प्रकारची पालखी वगैरे तुम्ही पाहू शकतात Manoj Patil Vlogs या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण वरून व्ह्यू चांगला येईल यासाठी आपणही आता एका पालखीमध्ये बसणार आहोत. चला तर मग आता जाऊया. चला तर मग आता तिकीट 30 रुपयाचे मी घेतलेले. चला पालखीवर आता. चला मित्रांनो, आता वरून व्ह्यू घेऊ पालखीवरून कसं दिसतं तर. वरून सुंदर असा व्ह्यू तुम्ही पाहू शकतात Manoj Patil Vlogs या व्हिडिओच्या माध्यमातून.
हा, नमस्कार मित्रांनो, आता आज मनोज सर मंदिराच्या बाहेर निघालेले आहेत आणि या ठिकाणी सर्वात महत्वाचा प्रश्न आज असा उभा राहिलेला आहे की या ठिकाणी ट्रॅफिक जाम होऊन गेली आणि वरून हे देवाचे थोडंसं पाणी बी चालू आहे आणि त्याच्यामुळे या भाविकांना थोडीशी अडचण येते आहे. मोटरसायकल किंवा ते फोर व्हीलर असो, रस्ता अरुंद असल्यामुळे. आणि आता ते गावकरी बी काय करतील, त्यांना काय असं एवढं माहित नव्हतं की एकदम या ठिकाणी आज एकादशी, हा, आणि एवढी एकदम लोकांचा एवढा ओढा होऊन जाईल तेव्हा एवढी गर्दी या ठिकाणी येईल असं.
आता आम्ही त्यांच्याच गावाच्याच राऊत यांचं शेत आहे. आम्ही त्या ठिकाणी खाली उतरून गेलेलो आहे. दिसते आहे ही काय भेंडी वगैरे, ते झाड वगैरे. या ठिकाणी आम्ही जायला जागा नसल्यामुळे आम्ही येथे थोडासा अशा माध्यमातून व्हिडिओ आम्ही आता बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, मनोज पाटील यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असा हा एक तुमच्या प्रतिसाद, तुम्ही प्रतिसाद दिल्याशिवाय आम्ही काही करू शकत नाही. तुम्ही जे लाईक कराल त्याच्या एखाद्या प्रतिक्रिया लिहायला पाहिजे.